अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सतरा जून दोन हजार चोवीस. तर काल मी अंदाज दिलेला होता की पाथरी तालुका म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये अ, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, पडण्याची शक्यता आहे. त्या दरम्यान बघा रात्री पाऊस पडलेला हा पाऊस पाणी तुम्ही पाहू शकता, हे पाणी, हे पाणी आणि हे रोड भरपूर प्रमाणामध्ये पाणी म्हणजे पाऊस पडलेला आहे, वाहवणी पाऊस ही स्थिती अशी झालेली आहे. हे पहा सर्व पाणीच पाणी. तर आज सतरा दिनांक, तर काल मी अ, तीन जिल्ह्याचा हवामान अंदाज दिलेला होता. त्यामध्ये परभणी, बीड आणि जालना जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्याचा त्या तिन्ही जिल्ह्यामध्ये अ, या तिन्ही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे संध्याकाळी. आणि तुम्ही हे पाहू शकता रात्री पाऊस पडलेला आहे. हे पहा पाणी साचलेलं आहे, रात्री सध्या पाऊस पडलेला आहे. तर हा पाऊस चांगला जोरदार स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे आणि वड्या नालेला सुद्धा पाणी आलेलं आहे. तर तसेच पाणी आज मराठवाड्यामध्ये आज पण पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यामध्ये आज परभणी, लातूर, धाराशिव, लातूर आणि धाराशिव इकडचा पाऊस मात्र कमी झालेला आहे. तर हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड या जिल्ह्यामध्ये मात्र पाऊसमान मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पडण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अहमदनगर, अहमदनगरला सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच कोकणामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे एक, आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये हलका ते मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. आणि आपण जर पाहिलं तर मान्सून, मान्सूनचा तुम्हाला पण अंदाज दिलेला होता. मान्सूनचा अंदाज मी नऊ मे रोजी सांगितलेला होता. मान्सूनचा अंदाज नऊ मे रोजी मी अंदाज दिलेला होता. त्या अंदाजामध्ये तुम्ही अजून सुद्धा इथं व्हिडिओ पाहू शकता. त्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की आपल्याला म्हणजे सोळा तारखेपासून मराठवाड्यामध्ये मान्सूनचा चांगला सक्रिय होईल. आणि सोळा तारखेला म्हणजे मान्सूनचं एकंदर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये मराठवाड्याचा जो धाराशिव आणि लातूर जिल्हा आहे तिथे दहा अकरा तारखेला तिथं मान्सून आलेला आहे. पण मान्सूनची प्रगती तशी पाहावी तशी मराठवाड्यामध्ये जे मराठवाड्यामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर मान्सूनची प्रगती झाली नव्हती. तर आता कालपासून अजून परत मान्सूनची प्रगती थोडी सुरू झालेली. तो अजून सध्या मराठवाड्याच्या बॉर्डरवरच मराठवाड्यामध्येच मान्सून आहे. अजून विदर्भामध्ये सुद्धा मान्सून अजून गेलेला नाही. नऊ मे रोजी दिलेला होता. त्यावेळेस आपण अंदाजामध्ये असं सांगितले होते की मान्सून जो आहे म्हणजे जूनच्या तिसऱ्या हप्त्यामध्ये, तिसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे सोमवारी सोळा तारखेला हा सुरू हो सतरा तारखे म्हणजे सोळा तारखे सोळा सतरा तारखेपासून मराठवाड्यामध्ये दख्खन मराठवाड्यामध्ये चांगला पडेल पाऊस. तर त्याचबरोबर म्हणजे एकंदर परिस्थिती आपण त्यावेळेस सांगितली होती की जो महाराष्ट्राचा भाग आहे तर महाराष्ट्राच्या भागामध्ये मान्सून सोळा सतरा तारखेला चांगला राहील. सोळा तारखे सोळा सतरा तारखेपासून म्हणजे पूर्ण महाराष्ट्र आज जवळपास साठ सत्तर टक्के महाराष्ट्र व्यापेल, साठ ते सत्तर टक्के उर्वरित भाग आहे तो विदर्भाचा. विदर्भामध्ये जो पंचवीस तारखेपर्यंत विदर्भ विदर्भ व्यापेल असे आपण त्या अंदाजामध्ये सांगितले होते. आणि तो मान्सून जो पाऊस आहे तो कुंकून पडेल, कोणत्या साईडने येईल हे पण आपण त्या अंदाजामध्ये सांगितलं होतं. त्यावेळेस आपण सांगितलं होतं की मान्सूनचा म्हणजे पाऊस जो आहे यावर्षी तो पाऊस पूर्वेकडून येईल, तो पूर्वेकडून नगरपर्यंत पूर्वेकडून पाऊस पडेल आपण असं त्या अंदाजामध्ये सांगितलं होतं. त्याच प्रकारे तुम्ही पाहू शकता की हा जो पाऊस आहे म्हणजे आतापर्यंत म्हणजे सात तारखेपासून जर पाहिलं तर आपल्याला सात तारखेपासून आज सतरा तारखे सतरा तारखेपर्यंत सुद्धा पाऊस हा पूर्वेकडूनच पाऊस येत आहे आणि हा पाऊस मेघगर्जनेसह विजेच्या कडकडासह पाऊस येत आहे. त्याच्यामध्ये वाऱ्याचा वेग कमी आहे, त्याच्यामुळे हा पाऊस जोरदार स्वरूपाचा काही काही ठिकाणी बरसत आहे. तर बऱ्याच ठिकाणी अजून पाऊस पडायचा राहिलेला आहे आणि तो उर्वरित भागामध्ये अजून पडण्याची शक्यता आहे. तो आज म्हणजेच बावीस तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता आहे बावीस तारखेपर्यंत बावीस. आणि तसेच विदर्भामध्ये पाहिलं जर तर विदर्भाचा जो भाग आहे विदर्भामध्ये अजून मान्सून सक्रिय नव्हता, तर विदर्भामध्ये सुद्धा म्हणजे कालपासून मान्सून सक्रिय होत आहे. तर त्यामध्ये विदर्भामध्ये सुद्धा बावीस तारखेपर्यंत जवळपास साठ ते सत्तर टक्के भूभागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. उर्वरित जो तीस चाळीस टक्के भूभाग आहे त्यामध्ये पण त्यामध्ये तीस तारखे तीस तारखेपर्यंत पाऊस पडेल. त्यामध्ये विदर्भामध्ये म्हणजेच म्हणलं पाहिजे तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. तो म्हणजेच बावीस तारखेपर्यंत मध्यम तर काही ठिकाण जोरदार स्वरूपाचा म्हणजेच नागपूर विभाग, अमरावती विभागामध्ये यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच ना नाशिक जिल्हा नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा धुळे, नंदुरबार आणि जळगाव, अहमदनगर, तर नाशिक जिल्ह्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये थोडा पाऊस चांगला आहे, पण धुळे, नंदुरबार ह्या आणि नाशिक या जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण कमी. त्यामध्ये आजपासून मी सतरा तारखेपासून तर बावीस तारखेपर्यंत तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण चांगले राहील. त्यामध्ये त्यामध्ये जो उत्तरचा सॉरी जो दक्षिणचा भाग सॉरी ते दक्षिणामध्ये थोडा अजून पाऊस कमीच राहील. एकंदरच पाहिलं आपल्याला पाऊस हा पूर्वेकडून येत असल्यामुळे तर तसेच तो पाऊस धुळे धुळे जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यामध्ये बावीस तारखेपर्यंत पावसाची कमतरताच दिसून येईल. धन्यवाद.